तिळगुळाच्या खुसखुशीत वड्या अहो दात नसणारे व्यक्ती देखील ओठांने खाऊ शकतील इतकी ही मऊसूत खुसखुशीत वडी तयार होते. पाक बनवायचं टेन्शन नाही किंवा मग जास्त भांड्यांचाही पसारा घालायला नको. घरात हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, लाडू बनवायला वेळ नाहीये, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये या वड्या तयार करा, पटकनही सेट होतात. एकदा खाल्ली तर प्रेमात पडाल इतकी ही सोपी रेसिपी आहे, त्यामुळे लगेच पटकन विचार न करता रेसिपीला सुरुवात करू.
नमस्कार, मी तेजस्वी खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. मकर संक्रांती विशेष या अगोदर आपण तिळगुळाचे खुसखुशीत लाडूची रेसिपी पाहिली, पण या लाडूंकरिता ना खास असा पाक बनवावा लागतो, त्याच वेळेला हे लाडू परफेक्ट असे तयार होतात. बऱ्याचशा महिलांना लाडू व्यवस्थित जमत नाही किंवा तेवढासा पुरेसा वेळ नसतो, त्यांच्याकरिता मी आज थोडीशी वेगळी रेसिपी शेअर करते, ती म्हणजे तिळगुळाची खुसखुशीत वडी. ही वडी बनवण्याकरिता अजिबात पाक बनवायचा नाहीये किंवा बनवायला देखील खूपच कमी कष्टामध्ये कमी भांड्यांमध्ये तयार होणारी असल्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणारी आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर ना आपल्याला हे तीळ आणि शेंगदाणे लागणारे, तर ते मी समप्रमाणात म्हणजेच एक एक वाटी घेतले. तीळ शक्यतो गावरानी घ्यायचे, हे ना चवीला जास्त चविष्ट असतात, सोबतच यामध्ये तेलकटपणा म्हणजेच पौष्टिकपणाही जास्त असतो. या गावरानी तिळांमध्ये थोडाफार कचरा असतो, तो मात्र निवडून घ्यायचा. सेम वाटीने किंवा सेम प्रमाणात घेऊयात शेंगदाणे. शेंगदाणे आणि तीळ दोनही कच्चे आहेत, त्यामुळे हे पहिले भाजून घेऊ. त्याकरिता कढईखाली पहिले गॅस सुरू करते. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवूयात आणि मंद आचेवर तीळ आणि शेंगदाणे दोनही खमंग आणि खरपूस भाजून घेऊयात. सुरुवातीला तीळ कसे भाजायचे ते सांगते. हे तीळ ना आपण जरा वेळ असेच हलवत भाजत राहिलो की जरा वेळामध्येच याचा तडतड उडण्याचा आवाज यायला लागतो. हा तडतड आवाज यायला लागला की फक्त अर्धा मिनिटाकरिता अजून थोडा वेळ भाजायचे आणि लगेचच गॅसवरून उतरवून घ्यायचे. जर हे आपल्याकडनं चुकून जास्त भाजले गेले किंवा करपले गेले तर याचा कडसरपणाही येतो, हे मात्र लक्षात ठेवायचं. भाजून झालेले तीळ लगेच एका ताटामध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून हे थंड होतील. लगेच आता शेंगदाणे देखील भाजून घेऊयात. हे सुद्धा आपल्याला कमीच गॅसवर सतत हलवत खमंग भाजून घ्यायचे, जोपर्यंत याची साल तडकत नाही तोपर्यंत. शेंगदाणे खमंग भाजले गेले की याला एकदम छान असा खरपूसपणा येतो. सोबतच यावरील पूर्ण साल अगदी पटकनरित्या व्यवस्थित सेपरेट होते. बघा या पद्धतीने हलकेसे तडकले गेले की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि शेंगदाणे थंड करून घ्यायचे. शेंगदाणे ज्या वेळेला थंड होतात त्याच वेळेला यांची साल निघते, हे मात्र लक्षात ठेवायचं. या पद्धतीने तुम्ही हाताने देखील चोळून यांची साल काढू शकता, पण यापेक्षा सोपी ट्रिक आहे माझ्याकडे, ती म्हणजे अशा पद्धतीने सपटबुडाचा ग्लास, डब्बा काहीही घ्यायचं आणि याच्याने शेंगदाणे असे मॅश करायचे. शेंगदाण्यांचे दोन तुकडेही होतात आणि साल देखील पटकन सेपरेट होते. साल स्वच्छ करून घेऊयात आणि तयार झालेले शेंगदाणे लगेच एका ताटामध्ये काढून घेऊ.
तर बघा आपलं दोन्ही साहित्य अगदी व्यवस्थितरित्या थंड झालेलं आहे. लगेच हे मिक्सरला थोडंसं जाडसर फिरवून घ्यायचं. त्यासाठी मी मिक्सरच्या थोड्याशा मोठ्या भांड्याचा वापर करते, कारण या भांड्यामध्ये ना जास्त बारीक हे मिश्रण दळलं जाणार नाही. आता हे मी पल्स मोडला दळून घेते, कारण दोन्ही साहित्य तेलबी आहे. जर आपण डायरेक्ट दळले तर यांचं तेल देखील सुटू शकतं, कारण दोन्ही साहित्य भाजलेले आहेत. हे साहित्य आपण गरम असतानाच किंवा मग जास्त वेळ मिक्सरला फिरवत बसलो तर यांचं तेल सुटतं आणि याचा एक चिकट गोळा तयार होतो, हे मात्र लक्षात ठेवायचं. बघा अशा पद्धतीने थोडंसं जाडसर आपलं हे मिश्रण तयार झालं. बोटांना हलकीशी कणी जाणवतीये. आता हे मी जरा वेळ साईडला ठेवून देते आणि उर्वरित पूर्वतयारी करून घेते. या ठिकाणी वडी बनवण्याकरिता एक ताट घेतले खोलगट. याला सुरुवातीला तूप लावून घेते, जेणेकरून वडी आपल्या ताटाला चिकटणार नाही आणि सहजरित्या यातून बाहेर निघेल. आता आपली तिसरी स्टेप म्हणजे हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचंय. त्याकरिता कढाईखाली पुन्हा एकदा गॅस चालू केला. यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचंय. तुपामुळे वडीला टेस्ट जास्त छान येते, सोबतच हलकीशी शाईन देखील येते. लगेच यामध्ये घालूयात दोन वाटी साधा आणि बारीक चिरलेला गूळ, कारण एक वाटी शेंगदाणे एक वाटी पांढरे तीळ घेतले होते. हा गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे, त्याकरिता यामध्ये फक्त एक चमचा पाणी घालते. आता यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ठेवून सतत हलवत ढवळत राहा, म्हणजे गूळ पटकन वितळेल, करपणार नाही. तर बघा आपला गूळ व्यवस्थित असा विरघळला गेला, यामध्ये अजिबात खडे राहिलेले नाहीये, परंतु याचा पाक देखील झालेला नाहीये किंवा या पाकाला उकळी देखील आलेली नाहीये, म्हणजेच आपला हा पाक कच्चाच आहे. तेच लगेचच यामध्ये टाकूयात एक चमचा इलायची पूड, सोबतच तुम्ही सुंठ पूडही घालू शकता. ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि लगेचच हे दळून घेतलेलं मिश्रण टाकायचंय. तर लक्षात घ्या, मी या ठिकाणी गुळाचा अजिबात पाक बनवलेला नव्हता, तेच यामध्ये हे मिश्रण घालून घेतलं. लगेचच हे पटापट व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा आपलं हे मिश्रण अगदी छान असं एकजीव झालेलं आहे, व्यवस्थित मिक्स झालंय. अजून फक्त अर्ध्या मिनिटं मी हे व्यवस्थित शिजवून घेतलं तर मिश्रण आपलं कढईतून बाजूला सेपरेट सुटायला लागलं, हलकसं घट्टसर झालं. यावेळेला समजायचंय आपलं हे मिश्रण अगदी व्यवस्थितरित्या तयार झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि लगेचच हे मिश्रण या ताटामध्ये सेट करण्याकरिता काढून घेऊयात. या वड्या बनवण्याकरिता मोजून पंधरा मिनिटे लागतात, अगदी झटपट या वड्या तयार होतात, कारण आपल्याला या ठिकाणी गुळाचा अजिबात पाक बनवायचा नसतो. फक्त हे मिश्रण व्यवस्थित असं वितळलेल्या गुळामध्ये मिक्स करायचंय. हलकसं कढाईतून सेपरेट सुटायला लागलं की लगेचच ताटामध्ये घालून छान असं मिश्रण एकसारखं पसरवून द्यायचं. साध्याच गुळाचा वापर केल्यामुळे हलकासा या वडीला पिवळसरपणा आलाय, जो दिसायला जास्तच छान दिसतोय.
आता या वड्या किंवा हे मिश्रण आपण फक्त दोन मिनिटांकरिता साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून हे हलकसं थंड होईल. दोन ते तीन मिनिटांनंतर बघा आपलं हे मिश्रण अजूनही हलकसं गरम आहे, परंतु वरून थोडंसं कोरडं झाल्यासारखं दिसतंय. आता याच वेळेला याच्या आपण वड्या पाडून घेऊयात, कारण हे मिश्रण जास्तच सुकलं तर वड्या पाडायला जास्तच जड जातात, पटकन वड्या पडत नाही म्हणून. सुरुवातीला मधोमध हे कट करून घ्यायचं, म्हणजे एकसारख्या आकाराच्या वड्या तयार होतात. या तुम्ही चौकोनी आकारामध्ये किंवा ट्रायंगल शेपमध्ये देखील कट करून घेऊ शकता. अगदी सहजरित्या या कट केल्या जात आहेत. चाकूला मिश्रण अजिबात चिकटत नाहीये, यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आता हे मिश्रण पूर्णतः थंड करून घ्यायचं. बघा आपलं मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे, आपल्या वड्या अगदी व्यवस्थितरित्या सेट झालेल्या आहेत. लगेच या वड्या तुम्हाला काढून दाखवते. सुरुवातीला याच्या कडा सैल करून घ्यायच्या, म्हणजे वडी अखंड आणि एकसारखी व्यवस्थित बाहेर निघते. तर बघा अजिबात चिवट कडक न होता अगदी मस्त अशी मऊसूत ओठांनीही खाऊ शकेल इतकी परफेक्ट आपली तिळवडी तयार झाली आहे. व्यवस्थितरित्या सेट झाली असल्यामुळे या ताटातून देखील अगदी छान अशी बाहेर निघतीये. मी तर म्हणेल अगदी तुमच्या घरातील लहान मुलगी देखील ही वडी अगदी व्यवस्थितरित्या तयार करू शकेल इतकी ही साधी आणि सोपी रेसिपी आहे. त्यासोबत जास्तीत जास्त पौष्टिक असल्यामुळे तुम्ही लहान मुलांना देखील नक्कीच बनवून देऊ शकता. तुम्ही जर घरगुती फूड बिझनेस करत असाल तर या वड्या तयार करून तुम्ही सेल देखील करू शकता. घेतलेल्या प्रमाणामध्ये अचूक अर्धा किलोच्या वड्या तयार होतात. याचप्रमाणे मी मागील भागामध्ये तुमच्यासोबत अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये खुसखुशीत पाकातील तिळगुळाच्या लाडूची रेसिपीही शेअर केली होती. ती देखील रेसिपी तुम्ही जर अजूनपर्यंत बघितली नसेल तर चॅनलवर जाऊन अवश्य बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ही तयार झालेली वडी बघा मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती छान अशी खुसखुशीत आहे, पटकन तुटली गेली आहे, अजिबात ओलसर झालेली नाहीये किंवा चिकटही नाहीये, त्यामुळे सहा महिन्यांपर्यंत नक्की स्टोअर करू शकता. या वड्या फ्रीजच्या बाहेर स्टोअर करू शकत असल्यामुळे आपण अशा पद्धतीने हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या आहेत, जेणेकरून ह्या व्यवस्थितरित्या टिकतील, जास्तच कोरड्या न होता मऊसूत राहतील.
अगदी परफेक्ट अशा अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये सहा महिन्यांपर्यंत टिकणारी आपली खुसखुशीत तिळाची वडी तयार झाली आहे. ही वडी जास्त काळापर्यंत टिकत असल्यामुळे तुम्ही विक्रीकरिता देखील नक्कीच बनवू शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर तुम्हाला अशाच पारंपरिक रेसिपीज बघायला मिळतील. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. ही संक्रांती तुमच्याकरिता खूप सारी आनंदाची आणि भरभराटीची असू द्यात. Bye bye.